रमेश जारंडे. माझी जमीन पडसा, तालुका माहूर, जिल्हा नांदेड येथे असून मी चार वर्षापूर्वी येथे ड्रॅगन फ्रूटची लागवड केलेली आहे. आपण हा जो प्लॉट पाहता हा चार वर्षापूर्वीचा आहे. यात सध्या उन्हाळा असल्यामुळे सनबर्निंग होऊ नये म्हणून मी याचं फे फरवरीपासूनच पाणी बंद केलेलं आहे. त्यामुळे याचे जरी पानं पाण्याअभावी मुरडलेले दिसत असले तरी याला जेव्हा जेव्हा केव्हा पाणी देतो मी दहा दिवसातून पंधरा दिवसातून, तेव्हा त्याच्यासोबतच बायोरिच आणि अल्ट्रासी देतो आहे. त्यामुळे याला फुटव्यांची संख्या इतकी खूप झालेली आहे, खूप वाढलेली आहे. दहा बाय सहा या अंतरावर लागवड केलेली आहे, परंतु आपण बघताय दहा फुटाचं अंतर मिळालेलं आहे, आतमधून जाता येत नाही, इतकी भरपूर फुटव्यांची संख्या झालेली आहे. आणि या फरवरीपासून मी बायोरिच अल्ट्रासी वापरत आहे. या वर्षीच्या पूर्ण हंगामातनी कोणत्याही प्रकारचं रासायनिक खत, बेसल डोस वगैरे न द न देता फक्त शेणखत आणि बायोरिच आणि अल्ट्रासी याचाच वापर करणार आहे. याचा वापर करून या वर्षीच्या हंगामातनी जे काही आपल्याला उत्पादन येईल, फळं येईल, त्याची फळाची क्वालिटी वगैरे यानंतर मी वेळोवेळी आपल्याला दाखवणारच आहे. परंतु आत्ता जे सनबर्निंगच्या काळातनी, एवढ्या उन्हाच्या काळातनी हे जे पीक आहे कुठेही सनबर्निंग दिसत नाही, एकाही झाडाला दिसत नाही. यावर केवलिन फवारलेलं आहे आणि पाणी पण याचं एकदम कमी केलेलं आहे. त्यामुळे हे जे पानं आहे, या झाडांची पानं एकदम मुरझेलेली आहे. जेव्हा पाऊस येईल, पहिला पाऊस येईल आणि हे झाडं पाणी शोषण करतील त्यावेळेस हे झाड पानं भरपूर प्रमाणात एकदम फुल नैसर्गिक स्वरूपात येऊन चांगल्या प्रकारचे हे होतील. आता मी सध्या याला फक्त Tanajirao Ghatge सरांचं जे कोल्हापूर येथे असतात त्यांनी निर्मित केलेलं बायोरिच आणि अल्ट्रासी याचाच वापर करत आहे. इतर कुठलेही रासायनिक खत किंवा केमिकल फंगससाठी वगैरे इतर काहीही काहीही वापरत नाही आहे. तिथपर्यंत गेला तरी तिथपर्यंत दोन चार लाईन.